नमस्कार मित्र हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे आणि दिलासादायक असे अपडेट आहे, ते म्हणजे या योजनेचे अनुदान आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण शेतकरी या योजनेच्या अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये होते, त्यासाठी शासनाने आता नवीन शासन निर्णय निर्गमित करून अनुदान वितरित करण्यासाठी देखील मंजुरी दिलेली आहे, निधी देखील मंजूर केलेला आहे. तर मित्र हो, चला जाणून घेऊयात कोणत्या योजनेचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात कोणत्या योजनेचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. मित्रो, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे याकरिता एकशे साठ कोटी निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रो हो, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळ्यासाठी आपण जर अर्ज केलेला असाल आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले नसेल तर आपल्यासाठी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे, कारण आता लवकरच हे अनुदान आपल्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रणव क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यांमध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मित्रहो घेतलेला आहे. आणि मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकांकरिता देखील अनुदान वितरित करण्यात येते. वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीच्या सत्तर टक्के निधीच्या मर्यादेत रुपये तीनशे पन्नास कोटी निधीची प्रशासकीय मान्यता देखील देण्यात आली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणाली बिम्स प्रणालीवर दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एकूण शंभर कोटी निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता रुपये चाळीस कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. कृषी आयुक्तालयाकडून संदर्भ क्रमांक सात अन्वये प्राप्त मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन घटकाकरिता एकशे चाळीस कोटी व संदर्भ क्रमांक आठ अन्वये प्राप्त मागणीच्या अनुषंगाने वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता रुपये वीस कोटी असा एकूण एकशे साठ कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्रो शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता एकशे साठ कोटी रुपये निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत घटकनिहाय वितरण पुढील प्रमाणे असणार आहे. त्यामध्ये मित्र हो, सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजना म्हणजेच प्रतिथेंब अधिक पीक घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान एकशे चाळीस कोटी रुपये आहे व वैयक्तिक शेततळ्यासाठी वीस कोटी रुपये असे एकूण एकशे साठ कोटी रुपये निधी यासाठी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, आपण जर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल अशा विविध सूक्ष्म सिंचनासाठी व वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, शेडनेट, हरितगृह यासाठी देखील आपण अर्ज केलेला असेल आणि आपण जर पात्र होऊन देखील अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नसेल तर हे अनुदान मित्र हो आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.